तुझं शेत ना इथं कुठंतरी माझा जन्म झालाय आणि ती जे लिंबाचं झाड आहे ना ते लहानपणापासून लय आवडायचं मला म्हणून हा जमिनीचा तुकडा माझ्या बापानं मला आंदन म्हणून दिलाय मेल्यावर पण आपल्या मातीशी नाळ सांगणारी आपली संस्कृती सा आहे त्या तिकडे ना माझ्या आजाची समाधी आहे आणि त्याच्या बाजूला बापाची समाधी रात्री रात्री मी अशी इथून फिरते ना तर असं वाटतं बाप पाठीशी तिथं शहरात गेल्यावर कोण आहे पाठीशी तिथं तर सत्तर वर्षाच्या म्हातारीला सोडत नाहीत अहो आमचं सोडा

लावा देशाचा विकास करा पण एक गोष्ट माझ्या लक्षात आली घरापेक्षा मोठा गोठा बांधून गाई बैल शेळ्या पाळण्यापेक्षा गेटच्या समोर इंग्लिश कुत्रा पाळला ना हा तुमचा विकास आहे